आकशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पुणे-माणगाव मार्गावर ताम्हिणी घाटात झालेल्या अपघातात चौघांचा मृत्यू झाला असून दोन जण बेपत्ता झाले. परवा रात्री घट घडलेल्या या घटनेत या अपघाताची माहिती आज समोर आली. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं गाडी दरीत कोसळली. या वाहनातल्या तरुणाशी संपर्क होत नसल्यानं त्याच्या पालकांनी शोध सुरू केल्यावर हा अपघात झाल्याचं लक्षात आलं. पोलीस ड्रोनच्या मदतीनं मृताचा शोध घेत आहेत. भारतानं संयुक्त अरब अमिराती अर्थात युएईच्या नागरिकांसाठी कोचीन, कालिकत आणि अहमदाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावर व्हिसा ऑन अरायव्हल सुविधा उपलब्ध केली आहे. यामुळे आता युएईच्या नागरिकांना भारतातील नऊ प्रमुख विमानतळावर ही सुविधा उपलब्ध झाली आहे. पूर्वी ही सुविधा नवी दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई, बंगळुरू, हैदराबाद आणि कोची इथं उपलब्ध होती. डिजिटल इंडिया निर्माण करण्याच्या उद्देशानं दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर, बिलासपूर आणि रायपूर विभागांनी प्रवाशांना चांगल्या आणि आधुनिक सेवा देण्यासाठी बुकिंग ऑफिसमध्ये एक विशेष जागरूकता मोहीम सुरू केली असून नुकत्याच लॉन्च झालेल्या रेल वन ॲपला लोकप्रिय करण्यासाठी ही मोहीम राबविली जात आहे. भारतानं दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात एक लाख चौपन्न हजार कोटी रुपयांची संरक्षण उत्पादन करून विक्रम केला आहे. दोन हजार चौदामध्ये एक हजार कोटी रुपयांपेक्षा कमी असलेली संरक्षण निर्यात आता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तब्बल तेवीस हजार सहाशे बावीस कोटी रुपयांवर पोहोचली आहे. गेल्या दहा वर्षात संरक्षण उत्पादनात झालेली वाढ सरकारनं संरक्षण उद्योगाला दिलेल्या मोठ्या गुंतवणुकीचा आणि धोरणात्मक पाठिंब्याचा परिणाम आहे. बालकला अकादमी आणि स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरशालेय एकपात्री अभिनय स्पर्धेचं आयोजन महिला महाविद्यालय नंदनवन इथं करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांसाठी ही स्पर्धा उद्या सकाळी नऊ वाजता होणार असून शिक शिक्षकांसाठी ही स्पर्धा शनिवारी सकाळी अकरा वाजता होईल. विदर्भ संस्कार भारती आणि स्वरवेद फाउंडेशनतर्फे कोलकाताचे विश्वविख्यात तबलावादक पद्मभूषण पंडित अनिंदो चटर्जी यांचा मास्टर क्लास बावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आला आहे. दिवंगत दत्ताजी डिडोळकर हॉल, संस्कार भारती कार्यालय इथं हा कार्यक्रम होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.